लागत ते मी काल याला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला ला आलो मिळालो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपी ने फुलं दिली मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता पेत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कस काय झालं म्हणजे परळी वाल्याचे का तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन जायून चाल उचा पैसे घेतो तुला पैसे पाहिजे का सांगा घेऊन देतो नाही तो इथून मला उपशनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानगी भेवाटत असलं तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कसा कस तिकडून गावाकडून आमच्या लगेच झेकडं टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगावं लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या ती तीस चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता, आता मुक, ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती परळीचे गँग वाटतं उरल्या सुरल्याला थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळ नाही आहे फुलाच पिवळ आहे आणि मला आता आंदोलन मा घरी मध्ये तुमची बघा जीर तो का नाही आता तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याचे कशी मी त्याला हागायला लावतो झेंडळीतून बघाच आता तुम्ही माया नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लादी मायादेला नादा लागल्यामुळे तुमचे अर्ध ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात सुपडा साफच करणार तुमचा ते आत्ता म्हणले मला माहित नाही आणि मी इतक्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढावर ध्यान बी देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल पैशांक करतो तोंड धुतलं उलचे का सपका हनला उलचे पोटात झोळ आणि दाटून लोक आपण असं कणात बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाळी आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला काय नसतं मा क्रिन शॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं हा तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्या नाही धेंडळे लावले ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खर्च पॅन्ट पाहिजे खरो खर्चात ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं आहेत ते फुलं आहेत हे बघा दर हे दरे नाही फुलं आहेत फुलं आहेत हा आणि आतून तर दिसत ना हा बाग बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखवतो आपल्या आयाचा नवरा कोण येत बंगार नावला कुठं पायदा झाल्या वाड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखायचं असं तुला ते भंगारपा दशी आहे तुमचा ना हे असल्या भंगारपर यामुळं त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिला यांच्या असल्या वागणुकी ते, वा ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले ही जे टोळी आहे ना या टोळी सगळे संपायला लागले ठीक आहे तो एक टोळे संपेतो का नाही बघ तू थांबतो आता 鸡蛋会变。